हॉटेल ऑरामध्ये मध्यरात्री गोळीबार, माजी नगरसेवक पुत्रावर खळबळजनक आरोप. नगरसेवक पुत्र भूषण लोंढे पुन्हा चर्चेत, पोलिसांकडून मोक्का कारवाईचा प्रस्ताव. शनिवारी मध्यरात्री नाशिकच्या नाईस संकुलातील हॉटेल ऑरा येथे भूषण लोंढे टोळीने प्रोटेक्शन मनीसाठी केलेल्या धक्कादायक गोळीबारात एक ग्राहक गंभीर जखमी झाला. मांडीत गोळी लागल्याने जीव वाचला असला तरी परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. तपासात उघड झालंय की या टोळीने विविध हॉटेलमधील भांडणं निर्माण करून मी मिटवतो म्हणत दहशत पसरवून दहा टक्के प्रोटेक्शन मनी उकळण्याचं रॅकेट उभं केलं होतं. घटनेच्या रात्री वाद मिटवण्यासाठी माजी नगरसेवक भूषण लोंढे स्वतःच टोळी घेऊन ऑरामध्ये पोहोचला होता. त्याच्या सहकाऱ्यांनी शुभम पाटील उर्फ भुरा, प्रिन्स सिंग, दुर्गेश वाघमारे, आकाश अडांगळे यांनी हल्ला करत ग्राहक वरुण तिवारीवर चाकू व गावठी पिस्तुलाने गोळीबार केला. या धक्कादायक प्रकारानंतर पोलिसांनी तातडीने तिघांना अटक केली असून लोंढेसह तेरा जणांवर गुन्हा दाखल झाला आहे. उपआयुक्त किशोर काळे यांनी तपास सुरू करून मोक्का कारवाईचा प्रस्ताव दिला आहे. धक्कादायक बाब म्हणजे लोंढे टोळीवर पूर्वीही निखिल गवळी खून, खंडणी आणि दरोड्याचे गंभीर गुन्हे नोंद आहेत. कारागृहातून सुटल्यानंतर पुन्हा टोळी सक्रिय झाल्याचं समोर आलं आहे. फक्त या वर्षातच पाच गोळीबारांच्या घटना घडल्या असून पोलीस दलावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. आता मोठा सवाल असा, I T I सिग्नलजवळचं हे बार पहाटेपर्यंत चालतं तरी कोणाच्या वरदहस्ताखाली? पोलिसांची डोळेझाक की अजून कुणाचा औरा सुरू आहे?
आज पहाटे पोलीस स्टेशन सातपूर येथे घडलेल्या गोळीबाराच्या घटनेसंदर्भाने सपोनी ज्ञानेश्वर भडांगे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून इसमनामे भूषण प्रकाश लोंढे व त्याच्या इतर आठ ज्ञात व चार ते पाच अज्ञात साथीदारांविरुद्ध पोस्टे सातपूर येथे जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे तसेच खंडणी घेणे अशा विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वपोनी अहिरे हे स्वतः करत आहेत. सदर गुन्ह्यामध्ये इसमनामे भूषण प्रकाश लोंढे याने सदर बार चालकांकडून दरमहा दहा टक्के रकमेची खंडणी घेऊन तसेच यातील जखमी यास इसमनामे शुभम पाटील उर्फ भुऱ्या याने त्याच्याकडील अवैध अग्निशस्त्राने फायर करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबद्दल हा गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आम्ही अद्याप एकूण तीन आरोपितांना अटक केलेली आहे व उर्वरित आरोपींचा शोध त्या ठिकाणी आम्ही घेत आहोत. सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम अर्थातच मोक्का अन्वये कायदेशीर कारवाई करण्याच्या देखील हालचाली आम्ही या ठिकाणी करत आहोत. धन्यवाद.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.